श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आता मी आज आहे ना गादी आहे, गादीला खोळ कशी शिवायची त्याविषयी तुम्हाला व्हिडिओ शेअर करणार आहे. तर चला आपण आता ही जी खोळ आहे तिचं माप कसं घ्यायचं मी ते तुम्हाला दाखवते. तर आता माप घ्यायचं म्हटल्यावरती जर असं माप घेतलं ना तर कमी जास्त होतं. तर आता मी आहे ना डायरेक्ट साडीच आपण याला अटॅच करू, म्हणजे आपल्याला कळेल की कशा प्रकारे साडी लागणार आहे ते. तर चला मी तुम्हाला आता आहे ना साडी पूर्णपणे जी आहे ती याच्यावरती आथरून दाखवते. तर बघू शकता
आता गादीचं माप घ्यायचं म्हटलं तर कमी जास्तही असू शकते आणि जे आपला कॉट आहे त्या कॉटच्या मापानुसार कधी कधी गादी असते. तर ही आपली घरचीच गादी आहे, तर लोकरीची आहे ही गादी. तरी घरची गादी असल्यामुळे मी हिचं तुम्हाला समोर माप घेऊन दाखवते आहे. पण जर तुम्हाला कस्टमरचं शिवून द्यायची असेल तर तुम्हाला ते टेपच्या साहाय्यानेच त्याचं माप घ्यावं लागेल. उभी उंची आणि आडवी उंची मोजूनच मग तुम्हाला जी खोळ आहे त्यासाठी कटिंग करावी लागेल. तर आता इथं मी आपली घरचीच गादी असल्यामुळे अशा प्रकारे त्यावरती साडी अंथरून घेत आहे आणि जेवढं मला माप पाहिजे आहे तेवढं घेऊन बाकीचं कट करणार आहे. थोडीशी उंची वाढवा घ्यायची आहे, एक इंच तरी आपल्याला वाढवा घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला जो छोटासा गोट आहे तो करण्यासाठी तो कपडा लागेल आणि साईडलाही आपली जी गादी आहे ती व्यवस्थित बसेल. जास्त मो कपडाही सोडायचा नाही आणि कमीही सोडायचा नाही. थोडं जास्त झालं तर चालेल, पण कमी सोडायचा नाही.
हा राहिलेला कपडा आपल्याला थोडासा वाढवा सोडून इथून कापून घ्यायचा आहे. तर आता इथं बघू शकता मी इथं आता ही जुनी साडी आहे त्यामुळे लवकर कट होते. आता हिला मी थोडासा कट देते. आता थोडासा कट दिल्यानंतर जास्त काही करायचं नाही आहे, ते बरोबर कट होते. बघू शकता तुम्ही, ही जी साडी आहे ती जुनी असल्यामुळे पटपट कट होते आणि एकसारखी होते. आणि इथं साईडला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते कशी शिवते मी ती साडी.
तर चला इथं आपल्याला साडीचा जो गोट आहे तो करून घ्यायचा आहे, दोन्ही साईडनी करून घ्यायचा आहे. व्यवस्थित उलटसुलट बाजू बघून घ्यायची आहे आणि मगच आपल्याला गोट तयार करायला घ्यायचा आहे. आणि जेणेकरून जी जास्त खुलवट बाजू आहे ती वरतून आली तरी चालेल, कारण साडी जुनी असते. तर आता इथं बघू शकता मी, तुम्ही ज्या आपल्या लग्नात आलेल्या आहेरू साड्या असतात त्याच्याही खोळी शिवल्या जातात. तर आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी जुनी साडीच घेतलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, आणि आपल्याला आपण जे मध्यमवर्गीय लोक आहोत ते आपल्याला चांगलं माहीत असतं की टाकाऊपासून टिकाऊ कसं बनवायचं ते. आणि संसार म्हटलं तर सुईच्या टोकापेक्षाही केला तर कमी आहे असं मला तरी वाटतं. तर आता इथं गोट मी करून घेत आहे. गोट करून घेतल्यानंतर आपल्याला दोन्ही साईडने अशाच प्रकारे गोट करायचा आहे, जेणेकरून जे आपला साडीचे जे दोरे आहेत ते जास्त निघत नाही. तर आता या दुसऱ्या साईडने मी गोटच करून घेणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि खरंच मला तर वाटतं प्रत्येक गृहिणीकडे एक मशीन तरी असायला हवीच, कारण रिकामा वेळ जेव्हा असतो तेव्हा आपण खूप काही शिकू शकतो. आणि आता मोबाईलचं युग आलेलं आहे, तुम्ही यूट्यूबवरती प्रत्येक गोष्ट बघून शिकू शकता. जे तुम्हाला येत नाही तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला लगेच कळतं की आपल्याला जे काही करायचं आहे ते यूट्यूबवरती सर्च करायचं किंवा गुगलवरती सर्च केलं तर तो व्हिडिओ आपल्याला मिळून जातो. आणि खरंच प्रत्येक गृहिणीने आपण जेव्हा काही रिकामा वेळ असेल किंवा आता शेतीतले कामं असतात आपल्या गावाकडील महिलांना, पण ज्या काही सिटीतील स्त्रिया आहे किंवा सकाळी डबे वगैरे केल्यानंतर वेळ असतो त्या वेळेमध्ये तुम्ही खरंच हे काम केलं तर खरंच अतिउत्तम असतं. आणि आता तुम्ही या महागाईच्या युगामध्ये शिलाई खूप झालेली आहे, तर स्वतःचं ब्लाऊजही तुम्ही कट करून शिवू शकतात. एकदा चुकेल, दोनदा चुकेल, पण तिस तिसऱ्यांदा तर खरंच बरोबरच येईल. तर आता मी दोन्ही साईडने इथं गोट करून घेतलेला आहे. आणि आता या साईडनेही आपल्याला त्याला जी कोपरे आहे ते एकावरती एक ठेवून पूर्ण जी कडापर्यंत टीप मारून घ्यायची आहे. आणि शिवणकाम खरंच केलं तर खूप सोपं आहे आणि के नाही नाही केलं तर खूप अवघडच वाटतं. आणि प्रत्येकाने काहीतरी शिकलंच पाहिजे, खरंच ते आयुष्यात खूप उपयोगी पडतं. आणि कोण कोण या माझ्या मताची सहमत आहे त्यांनी खरंच कमेंट करून सांगावी की आयुष्यात कोणती गोष्ट अशी नाही की तिला वयाची मर्यादा असते. तुम्ही कोणतीही गोष्ट कधीही शिकू शकता, फक्त शिकण्याची आवड पाहिजे. आणि आता मी दोन्ही साईडनी हे जे कोपरे आहे ते दाबून घेणार आहेत. ते दोन्ही साईडचे कोपरे दाबल्यानंतर आपल्याला जे नॉड आहे त्या करायचे आहे, म्हणजे जी आपली गादीची खोळ आहे तिला आपल्याला साईडनी नॉड करायचे आहेच, म्हणजेच नाडी करायची आहे, जी जेणेकरून ती व्यवस्थित अशी आपली जी खोळ आहे ती बसेल. तर इथं बघू शकता मी दोन ते अडीच इंचाचा मी कपडा घेतलेला आहे आणि आता त्याला मी दुमडून घेतल्यानंतर त्याची एक छान अशी नॉड तयार करणार आहे. ही नॉड तयार केल्यानंतर जी आपली गादी आहे ती साईडला सरकत नाही. आता दोन्ही साईडने आपल्याला ही नॉड बांधून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे नॉड करून घेतल्यानंतर याला याचे आपल्याला चार भाग करायचे आहे, जेणेकरून ते दोन दोन करून दोन्ही साईडला म्हणजे व्यवस्थित अशी जी नॉड आहे त्या आपल्या गादीला बसतील. तर इथं बघू शकता मी आता दोन्ही दोन स समांतर अंतर करून घेतल्यानंतर मध्ये काप करून घेतलेला आहे आणि नंतर पुन्हा या दोन्हींचा पण एक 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 असा आपल्याला करायचा आहे. तर खूप सोपी अशी पद्धत आहे. याच प्रकारे मी जो कपडा उरतो ना त्याची खोळही ज्या आपल्या उशा आहे त्यांनाही खोळ शिवलेली आहे. आता बाजारामध्ये विकतच भेटतात, पण आपण घरी जर केलं तर बाजारात पैसे घालण्यापेक्षा घरी जे करतो ना ते कितीतरी छान असतं. आणि जो एक आपण जे काही काम करतो आणि त्याचा आनंद खरंच काहीतरी वेगळा असतो की हो मला जमतंय, मी करते, आणि एक आत्मविश्वास आपला वाढतो. तर इथं बघू शकता मी याचे चार भाग केलेले आहे आणि चारही साईडनी जो खडू आहे त्या खडूच्या साहाय्याने खून करून घेत आहे, जेणेकरून आपल्याला जे नॉड आहे ते लावण्यास सोपं जाईल. तर इथं बघू शकता मी दोन्ही साईडने अजून मी जी खोळ आहे ती जी पलटी केलेली नाही आहे, ज्या साईडने टीप मारली आहे त्याच साईडने आपल्याला ही नॉड आहे ती जोडून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता आता दोन्ही नॉड आपल्या जोडून झालेले आहे आणि छान अशी आपली आता ही खोळ तयार झालेली आहे. तर आता ही तुम्हाला मी जी गादी आहे तिला घालून दाखवणार आहे. तर प्लीज माझे जर काही बोलण्यात चूक भूल होत असेल तर समजून घ्या आणि खूप छान कमेंट करा, खूप छान प्रेम द्या, प्रतिसाद द्या. तुमच्या छान छान कमेंट मला माझा व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहन देतात. आणि आता आपली खोळ तयार झालेली आहे. तर आता ही तुम्हाला मी घालून दाखवते. आता एकटीच घालण्यासाठी जर तुम्ही एकटंच असाल तर काहीच नाही, फक्त अर्धी दुमडून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अशी खोळ घातली जाते. कोणती गोष्ट करायला गेली तर अवघड नसते, फक्त ते करण्याची इच्छा पाहिजे आणि ते एकदम सोपं होऊन जातं. तर ही बघा इथं आपली छान अशी खोळ तयार झालेली आहे आणि मी जी उरलेला कपडा होता त्याची जी गादीची गादीवरच्या उशा होत्या त्यासाठी खोळ शिवून घेतलेली आहे. तर कसा कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.